नाही, खताचा भाव आणि तुटवडा हे दोन्ही अतिशय गंभीर प्रश्न शेतकऱ्यांच्या समोर आहेत. एकीकडे शेतकरी हमी भावासाठी लढतोय, त्याचप्रमाणे ह्या भागामध्ये अनेक भाग असे जिथे प्र प्रचंड पाण्याचं प्रदूषण होतंय, त्यामुळे इश्यू खूप कॉम्प्लिकेटेड झालाय. एक तर महागाई वाढलेली आहे, दुसरं शेतीला हमी भाव मिळत नाहीये, तिसरं अनेक भागांमध्ये पाण्याचं प्रचंड प्रदूषण होतंय. त्याच्यामुळे या सगळे कॉम्प्लिकेटेड इश्यूज आहेत. आणि आत्ताच मी कलेक्टरांशीही बोललेले आहे ह्या सगळ्याच बाबतीत. आज संध्याकाळी ह्या भागातले अनेक लोक जाणार आहेत. गोखले इन्स्टिट्यूट करून ह्या भागातलं पाणी स्वच्छ कसं करता येईल ह्याच्यासाठी आम्ही एक प्रस्ताव केलेला आहे. त्यानंतर मी स्वतः पार्लमेंटमध्ये ह्या सगळा जो शेतकऱ्यांचे प्रश्न आहेत ते बजेटमध्ये मांडणार आहे. आणि एक गोष्ट आणि एक चिंताजनक आहे ज्याची चर्चा शेतकऱ्यांनी माझ्याशी केली, पीक विम्याची. कारण का पीक विमा एकीकडे आम्ही सगळे म्हणत होतो पीक विमा सगळ्यांनी घेतलाच पाहिजे, सरकार कुणाचंही असू दे, काही गोष्टींमध्ये कॉमन मिनिमम प्रोग्राम घेऊन आपण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे. त्याच्यामुळे पीक विमा हा झाला पाहिजे. आणि कालच तुमच्याच चॅनलवर मी या राज्याचे कृषी मंत्र्यांनी असं सांगितलं की प्रचंड भ्रष्टाचार, हे माझे शब्द नाही आहेत, दाखवणार असाल तर पुरं माझं स्टेटमेंट दाखवा. माझं म्हणणं आहे पुरं स्टेटमेंट दाखवा की कालच्या तुमच्याच चॅनलवर मी असं पाहिलं की ह्या राज्याचे कृषी मंत्री असं म्हणाले आहेत की प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे या पीक विम्यामध्ये, असं तुमच्या चॅनलवर ही कबुली, ही गोष्ट मान्य केली आहे या राज्याच्या कृषी मंत्र्यांनी. अतिशय गंभीर विषय आहे. हा विषय मी केंद्र सरकारकडे मांडणार आहे, कारण का दोन अतिशय गंभीर विषय महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी गेल्या तीन चार दिवसात केले आहेत. मी त्यांचे जाहीर आभार मानते की अतिशय उत्तम आणि पारदर्शक कार्य ते का करतायत, याबद्दल मी महाराष्ट्राच्या आत्ताच्या कृषी मंत्र्यांचं कौतुक करते, कारण त्यांनी त्यांच्या सरकारमध्ये झालेला भ्रष्टाचार आणि चुकीचे निर्णय ह्याचा पर्दाफाश केला आहे. ह्याच्याबद्दल मी त्यांचे आभार आणि कौतुक करते. समान शेतकऱ्यांच्या बाबतीत त्यांचं मी आभार मानते, कारण दोन गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. एक, त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्रामध्ये प्रचंड भ्रष्टाचार हा शेती खात्यामध्ये झाला आहे असं राज्याचे शेती मंत्री म्हणले. आणि त्याचबरोबर आणखीन ते एक गोष्ट कालच बोलले की केंद्र सरकारकडून महाराष्ट्र सरकारला पैसे येत नाही, हेही ते परवा बोललेले आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही गोष्टी अतिशय गंभीर आहेत. मी पार्लमेंट पुढच्या आठवड्यात सुरू होणार आहे, संसदेमध्ये बजेटच्या वेळीच मी याच्याबद्दल मागणी करणार आहे की याची एक इन्क्वायरी झालीच पाहिजे. कारण का तुम्ही बघा ईडी, सीबीआय याचे इन्कम टॅक्स किती पटापटा नोटीस यायच्या. नवाबभाईंना आली, राऊत साहेबांना आली, अनिल देशमुख साहेबांना आली, हे तर ऐकीव गोष्टींवर आल्या. इथे तर राज्याचा कॅबिनेट मिनिस्टर म्हणतोय, ऑन रेकॉर्ड आरोप करतायत की हो, नुसता आरोप नाही, मान्य करतायत की ह्या राज्यामध्ये भ्रष्टाचार झालेला आहे. अतिशय गंभीर बाब आहे. हार्वेस्टर हार्वेस्टरचा शेतकऱ्यांचा झालेला भ्रष्टाचार, पीक विम्याचा झालेला भ्रष्टाचार आणि केंद्र सरकार महाराष्ट्राला निधी देत नाहीये शेतकऱ्यांसाठी, या तिन्ही गोष्टी महाराष्ट्र सरकारच्या कॅबिनेट मंत्र्यांनी तुमच्या चॅनलवर सांगितलेल्या आहेत. त्याची मी नोंद घेतली, कारण का मी लोकप्रतिनिधी आहे. माझी नैतिक जबाबदारी आहे की जी लोकांमध्ये जी अस्वस्थता असते, अन्याय असतो, त्याच्यावर आवाज उठवण्यासाठीच बारामतीकरांनी मला निवडून पाठवले. त्याच्यामुळे सगळे मुद्दे मी महाराष्ट्राच्या वतीने संसदेत मांडणार आहे आणि माझ्या शेतकऱ्यांसाठी मी न्याय मागण्यासाठी लढणार आहे. आणि हे सातत्य महाराष्ट्राच्या कृषी मंत्र्यांनी ठेवावं. आम्ही पूर्ण ताकदीने त्यांच्या मागे उभं राहून महाराष्ट्रामध्ये हा बदल आणि हे पूर्णपणे भ्रष्टाचार हद्दपार करण्यासाठी आम्ही त्यांच्याबरोबर आहोत.
ईडीनं छळ केल्याप्रकरणी हायकोर्टानं जो आहे ते एक लाखाचा दंड जो आहे तो ठोठावलाय. कसं बघताय या सगळ्या प्रकरणाकडे? एका बिल्डरच्या ईडीवरती हे केलं स्थानांतरण प्रकरण.
नाही, खरंच एक गोष्ट खूप चिंताजनक आहे आणि ही माझं स्वतःचं आहे की एजन्सीज एजन्सीज कधीच स्वतःहून त्रास देत नाही. त्याच्या मागे कोण एजन्सीजला करावं लागतं ह्याची एक इन्क्वायरी झाली पाहिजे. आणि मला वाटतं हा जो ऑर्डर आलेली आहे त्याच्याबद्दलही आम्ही संसदेत चर्चा मागू, कारण का शेवटी या सगळ्या सेंट्रल एजन्सीज आहेत. त्यामुळे एजन्सीजच्या बद्दल चर्चा ही मी स्वतः एजन्सीज असतील, शेतकऱ्यांमध्ये होणारे शेतकऱ्यांवर होणारे अन्याय असतील किंवा महाराष्ट्रात झालेला भ्रष्टाचार असेल, आणि हा भ्रष्टाचार फक्त ह्यासाठी सीमित नाही आहे. स्पोर्ट्स डिपार्टमेंटचं इंडियन एक्सप्रेस नावाचं वर्तमानपत्र आहे, त्याच्यामध्ये दोन दिवसापूर्वी अशी बातमी आली होती, ती तो आहे माझ्याकडे कटआउट, कारण का तेही मी मांडणार आहे पार्लमेंटमध्ये, की साडेसहाशे का साडेसातशे, मला वाटतं नंबर कदाचित माझा चुकत असेल, पण साडेसहाशे किंवा साडेसातशे कोटी रुपयाची ऑर्डर दिलेली आहे मागच्या सर म्हणजे या अडीच वर्षाच्या सरकारनी, शिंदे साहेबांच्या सरकारमध्ये, त्या ह्या स्पोर्ट्स मिनिस्टरनी विड्रॉ केलंय की त्याचा दर्जा चांगला नाही म्हणून. म्हणजे सरकार तेच होतं ना अडीच वर्षात, तर हेच सरकार त्यांच्याच स्वतःच्या निर्णयाला चॅलेंज करतंय, हे खूप चिंताजनक आहे. पारदर्शक कारभार करताय ती चांगली गोष्ट आहे, पण इन्क्वायरी तर झालीच पाहिजे ना. जर साडेसहाशे सातशे कोटी रुपयाचा टेंडर परत घेतला जातोय स्पोर्ट्स डिपार्टमेंटचा, हे आणि हे वर्तमानपत्रातली बातमी ना, तर मला कसं माहिती असणार?
छगन भुजबळांना दिलासा मिळाला महाराष्ट्र सदन प्रकरणात. ईडीनं त्यांचा त्यांना जामीन मिळाल्याबद्दल आव्हान दिलं होतं, सुप्रीम कोर्टानं ते फेटाळलं.
नाही, मला भुजबळ साहेबांच्या बरोबर त्या काळामध्ये आम्ही सगळेच एकत्र होतो. त्यावेळीच मी अनेक वेळा त्या कुटुंबाचं दुःख फार जवळून पाहिलंय आणि फार संघर्ष त्या कुटुंबाने केलाय. मग मी अनेक वेळा भुजबळ साहेबांना कोर्टात भेटायला गेले, जेलमध्ये भेटायला गेले, हॉस्पिटलमध्ये भेटायला गेले. मी खूप वेळा त्या काळात आम्ही सगळे एकत्रच होतो. फार दुःख म्हणजे त्यांच्या लहान लहान नातवंड कशातून गेले हे मी फार जवळून गेले. फार वेदना त्या कुटुंबांनी खूप झेललेल्या आहेत. आज त्यांना दिलासा मिळतोय.
ह्याच्याबद्दल मला त्या कुटुंबातल्या आणि त्या कुटुंबातल्या महिलांबद्दल मला आज खरंच त्या त्यांनी फार सहन केले.
मुख्यमंत्री दावोसला गेले आहेत, पंचवीस कोटी सहा सहा लाख पंचवीस हजार कोटींची करार झाल्याचं जे आहे ते सांगितलं जाते, कसं बघताय या सगळीकडे?
नाही, मी त्याचं स्वागतच करते. महाराष्ट्रात इन्व्हेस्टमेंट येणार असतील तर त्याचं स्वागतच केलं पाहिजे. पण एकच गोष्ट मला त्याच्यातली खटकली, ते जी पण तुमच्याच चॅनलवर मी परत पाहिली की त्यांचे फोटो सज्जन जिंदल आणि अमित कल्याणींबरोबर होते. सज्जन जिंदल माझ्या माहितीप्रमाणे वर्षा बंगल्यावरून तिसऱ्या मिनिटाला राहतात आणि अमित कल्याणी हे पुण्यात राहतात आणि खूप वेळा मुंबईला येतात आणि महाराष्ट्राचे अनेक मंत्री पुण्याला पण खूप वेळा जातात लग्नासाठी, उद्घाटनासाठी, विकास कामांसाठी. त्यामुळे जर अमित कल्याणी आणि सज्जन जिंदल यांच्याबरोबर जे अग्रीमेंट झाले त्याचं मी स्वागतच करते, पण ते वर्षा बंगल्यावर पण होऊ शकले असते, त्याला एवढा लाखो करोडो खर्च करून दावोसला जायची काय गरज.
दुसरा प्रश्न, उदय सामंत देखील तिकडे गेले तर तिथून एक त्यांनी दावा केलेला आहे की शिवसेनेचे पाच आमदार, काँग्रेसचे काही आमदार आणि उबाठा गटाचे तीन खासदार जे आहेत ते शिंदेच्या संपर्कात आहेत, दोन महिन्यात निर्णय घेतील, कसं बघताय या सगळ्याकडे?
एक तर माझे आणि उदय सामंतांचे अतिशय चांगले संबंध आहेत आणि अनेक वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात होते, नंतर उद्धवजींबरोबर त्यांनी काम केलं, त्याच्यामुळे माझे त्यांच्याशी खूप चांगले संबंध आहेत. आणि मला खरं तर आश्चर्य वाटलं तो व्हिडिओ बघून, कारण का मला वाटायचं की उदय प्रोटोकॉलच्या बाबतीत खूप करेक्ट आहेत. मला एकाच गोष्टीच्या वेदना झाल्या की उदय सामंतांसारखा एवढा मोठा नेता, एवढा युवा नेता ज्यांनी शून्यातून एवढं विश्व कष्टाने उभं केलं, त्यांच्याकडून मला खरं तरी प्रोटोकॉलची थोडीशी कमतरता माझ्याकडून जाणवली. कारण का दोन गोष्टी आहेत आणि मला उदय करून खरंच ही अपेक्षा नव्हती, कारण का is a very smart young man, dynamic man. आणि ते त्यांनी काय केलं, दोन गोष्टी मला आश्चर्य वाटल्या की एक तर मॅग्नेटिक महाराष्ट्राचा आणि आमदार खासदार फोडण्याचा काय संबंध, पहिला मुद्दा एक तर, कारण का ते मॅग्नेटिक महाराष्ट्रासाठी दावोसला गेलेत ना, पक्ष फोडायला तर नाही, तिथली काय स्विस कंपनी फुटत नाहीये कुठली, तिथलं सरकार काय बदलत नाहीये, ते एक. आणि दुसरं की फॉरेन सॉइल हा नियम आहे या देशाचा, संविधानाप्रमाणे आहे तो प्रोटोकॉल, की जेव्हा आपण परदेशात जातो तेव्हा आम्ही देशाच्या पक्षाच्या बद्दल काही बोलत नाही. मी अनेक वेळा युनायटेड नेशन्सला सरकारच्या वतीने गेलेले आहे. सुषमा स्वराजांचा मोठेपणा होता तो की मी जरी विरोधी पक्षातले असले तरी भारताच्या वतीने मला न्यूयॉर्कला पाठवलं होतं सुषमाताईंनी. तेव्हा जी पक्षात देशाची लाईन ती आमची लाईन, तिथे राजकारण नाही करायचं. त्याच्यामुळे ह्या देशाचा नियम कायदा असा आहे की जेव्हा तुम्ही परदेशात जाता तेव्हा देशाच्या विरोधात किंवा कुठलाही राजकीय विषय आपण मांडायचा नसतो, हा पहिला मुद्दा. आणि दुसरं, दावोसला मागे मॅग्नेटिक महाराष्ट्र असताना एखादा पक्ष फोडणं हे किती योग्य आहे ह्याचा विचार. आणि माझ्या खरं तर उदयकडून जास्ती अपेक्षा होते. त्याच्यामुळे मला खरं तर ते डिस्टर्बिंग वाटलं. दुसरं कोणी केलं असतं ना तर मला आश्चर्य वाटलं नसतं, पण उदय सामंतांकडून माझ्या जास्त अपेक्षा.
राधाकृष्ण विखे पाटील काल सोलापूरला होते आणि ते असं म्हटलं की वाळूच्या गाड्यांवर थोडं दुर्लक्ष केलं तरी चालेल, याआधी देखील प्रशासनाला सांगितलं. कसं बघताय याकडं? खरं तर मोठ्या प्रमाणात वाळू उपसा अनेक भागामध्ये होतो आणि एखादा मंत्री त्या ठिकाणी सांगतो काय?
नक्की असं म्हणाले ते. मी तर एक ऐकलेलं नाही आहे स्टेटमेंट, त्याच्यामुळे मी बोलणं योग्य होणार नाही. पण जर ते म्हणले असतील तर स्टेटमेंट ऐकून मी नक्कीच त्याच्यावर बोलेन.
एक शेवटचा प्रश्न विचारतो. बच्चू कडू असं म्हणतात की लवकरच शरद पवारांचा पक्ष आणि उद्धव ठाकरे भाजपसोबत जातील आणि भाजपची जी गरज होती अजित पवारांची शिंदेची संपलेली आहे. कसं?
मला नाही माहिती, मी नाही स्टेटमेंट ऐकलं.